नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक सत्य घटना घेऊन आलेलो आहे. ही घटना आहे एक मामाच्या गावी गेलेल्या मुलाची, जो तिथे गेल्यानंतर त्याच्यावर एक चेटकिणीने काला जादू करून त्याला मारण्याची तयारी केली होती. ही गोष्ट ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक पण करा. ही गोष्ट आहे राकेश नावाच्या मुलाची. राकेश हा कॉलेजमध्ये शिकणारा मुलगा आहे. कॉलेजच्या सुट्टीनंतर तो आपल्या मामाच्या गावी गेला होता. मामाच्या गावी गेला असता मामाच्या घरी मामा, त्याची मामी आणि मामांचा एक मुलगा जो एक राकेशच्याच बरोबर कॉलेजला शिकायला होता. सुट्टी असल्याकारणाने राकेश मामाच्या घरी थोडे दिवसासाठी गेला होता. तर राकेश आणि त्यांचा मामाचा मुलगा क्रिकेट खेळण्यासाठी गावातील मुलांसोबत मैदानात जात असे. असे रोज दोघेजण क्रिकेट खेळायला जात असे आणि तिथे त्यांचे अनेक मित्र असे खेळायचे. क्रिकेट मैदानाच्या बाजूला एक असा एक वाडा होता. तो खूप जुना वाडा होता, दो मजली वाडा होता आणि तो पडझड झाली होती त्या वाड्याची. आजूबाजूला झाडं झुडपंसुद्धा होती आणि त्या वाड्याला एक संरक्षण भिंतसुद्धा होती, जी पण पडलेली होती. राकेश आणि त्याचे मित्र आणि राकेशच्या मामाचा मुलगा ते क्रिकेट खेळायचे. क्रिकेट खेळून राकेशची बॅटिंग झाल्यानंतर राकेश त्या वाड्याजवळ आला आणि वाड्याच्या त्या भिंतीवर जाऊन बसला. जसा राकेश वाड्याच्या भिंतीवर बसला तर त्या वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावरून एक कुत्रा राकेशकडे बघून जोरजोराने भुंकू लागला. राकेशने पाठी वळून पाहिलं तर त्या कुत्र्याचे लाल डोळे आणि तो जोराजोरात रागात त्याच्याकडे बघून भुंकत होता. हे पाहिल्यानंतर राकेश तिथून उतरून गेला आणि पुन्हा बॅटिंग करण्यासाठी गेला. बॅटिंग करून झाल्यानंतर राकेशच्या टीमवर फिल्डिंग आली आणि जेव्हा राकेश फिल्डिंगसाठी त्या वाड्याच्या गेटसमोर उभा होता तर तो तसा उभा राहिला तसा मागून तो कुत्रा पुन्हा जोरजोराने राकेशकडे बघून भुंकायला लागला. आणि तसंच राकेश त्या गेटसमोर जाऊन त्या कुत्र्याला शोधू लागला की कुठून कुत्रा हा भुंकत आहे आणि कुठून आवाज येत आहे. हे सगळं राकेशचा मामाचा मुलगा पाहत होता की राकेश काय करत आहे ते गेटसमोर. तसा तो धावत त्याच्याजवळ राकेशजवळ पोचला तर राकेशला विचारते की काय रे, काय झालं? तर राकेश त्याला सांगत होता की एक कुत्रा जेव्हा मी इथे बसलो होतो तर वरून माझ्याकडे बघून रागाने भुंकत होता आणि आतासुद्धा मी गेटसमोर उभा आहे तर माझ्याकडे बघून भुंकत आहे. तर हे ऐकल्यानंतर राकेशच्या मामाचा मुलगा त्याला काहीतरी आठवलं. त्याने लगेच सांगितलं राकेशला की चल, संध्याकाळ झालेली आहे, आपण घरी जाऊया. आणि त्याने सर्व मित्रांना बाय करून ते दोघंजण आपल्या घरी गेले. घरी गेल्यानंतर राकेश त्याला विचारत होता की काय झालं? तर राकेशच्या उत्तराला प्रश्नाला त्या राकेशच्या मामाच्या मुलाने काही उत्तर दिले नाही. रात्री दोघं जेव्हा गच्चीवर झोपण्यासाठी गेले जेवण बिवण झाल्यानंतर, तेव्हा राकेशच्या अशीच मनात आलं की त्या वाड्याकडे एकदा बघू दे काय आहे म्हणून. जसं राकेशने त्या वाड्याकडे जसं बघितलं तसं राकेश सांगत होता की मला काही सुचतच नव्हते, मी त्या वाड्याकडे बघतच राहिलो. तिथे एक मुलगी एक सुंदर अशी वेशभूषा करून एक व्हाईट ड्रेस घालून तिथे उभी होती आणि तेथील कुत्र्यांच्या पिल्लांसोबत खेळत होती. आणि तो कुत्रा जो रात्री राकेशच्या अंगावर भुंकत होता तो सुद्धा तिथे उभा होता आणि तो एकदम शांत असा तिच्यासमोर बसून होता. हे राकेशने पाहिल्यानंतर राकेशला राहवलं नाही आणि राकेश तेवढ्या रात्री सुमारे 11-12च्या दरम्यान तो तिथे त्या वाड्याच्या दिशेने चालू लागला. आणि राकेश सांगत होता की मला काही समजत नव्हतं की मी तिथेपर्यंत कसा पोहोचलो. वाड्यामध्ये जायसाठी एक गेट फक्त होता आणि तो गेटसुद्धा बंद होता. राकेश जसा गेटसमोर पोहोचला तो कधी गेटच्या आतमध्ये गेला त्याला काही समजलं नाही. जसा तो आतमध्ये गेला तसं ती मुलगी त्याच्याकडे बघू लागली आणि बोलू लागली की ये वर ये, कुत्र्याच्या पिल्लांसोबत खेळ ये. तर राकेश वरती गेला आणि पाहतो तर काय, तिथे 3-4 कुत्र्याचे मस्त गोंडस अशी पिल्लं होती आणि ती मुलगी त्यांच्यासोबत खेळत होती. आणि ती जो कुत्रा राकेशवर संध्याकाळी भुंकत होता तो सुद्धा शांतपणे तिथे बसला होता. हे पाहिल्यानंतर राकेशसुद्धा आश्चर्यचकित झाला की हे काय. तेव्हा त्या मुलीला राकेशने विचारले की तू इथे कशी काय? तर ती मुलगी म्हणाली की माझे आई वडील मला दिवसाचे इथे येऊन देत नाही की इथे भूतं राहतात असं असं सर्व काही सांगत होते. तर मी एक रात्री सर्व झोपल्यानंतर गुपचूप लपून छपून इथे येते आणि या पिल्लांसोबत खेळत असते. हे ऐकल्यावर राकेशला सुद्धा बरं वाटलं. राकेशसुद्धा याशी बोलू लागला की तू काय करतेस. हे सर्व विचारपूस झाल्यानंतर राकेशला थोडी अशी जाणीव झाली की खूप रात्र झाली आणि मी नको त्या ठिकाणी येऊन उभा आहे. हे समजल्यानंतर राकेश तिला म्हणू लागला की मी जात आहे घरी, तू पण चल, रात्र खूप झाली आहे. तर ती मुलगी म्हणाली की नाही नाही, तू जा, मी इथेच रात्र राहणार आहे, मी नंतर थोड्या वेळाने तुझ्या गेल्यानंतर मी येईन. तर राकेशला काही समजत नाही की असं का करत आहे, एकटी मुलगी या वाड्याजवळ कशी का आली. राकेशने जसे त्याला पिल्लांना खाली ठेवले आणि जिन्यावरून जसा उतरू लागला, थोडा 2-3 पायऱ्या उतरल्यानंतर त्याने जसे वर पाहिले तर ती मुलगी तिथे उभी नव्हती. आणि तर पाहतो तर काय, तर कुत्र्याची तिथे पिल्ले नसून त्या कुत्र्याच्या पिल्लांची हाडं तिथे होती. आणि तो कुत्रा जो शांतपणे बसलेला तो लाल डोळे आणि त्याच्या तोंडाला रक्त लागला होता आणि तो राकेशकडे बघून एकदम रागाने गुरगुरत होता. हे पाहिल्यानंतर राकेश सांगत होता की त्याची चड्डी ओली झाली, एवढा तो घाबरला होता. आणि तसा राकेशने धाव ठोकली वाड्याच्या बाहेर जाण्यासाठी. पण जसा तो गेटसमोर पोहोचला तर गेट बंद होता आणि तो बाहेर जाण्याचा त्याला मार्ग मिळत नव्हता. आणि हे इकडे तिकडे बघता बघता त्याला मागून एक आवाज आला की ती मुलगी म्हणत होती की तू आलास तुझ्या मर्जीने, पण इथून तू जाऊ शकत नाही माझ्या मर्जीशिवाय. हे ऐकल्यानंतर राकेश सरळ बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यानंतर राकेशला सकाळी जेव्हा जाग आली तेव्हा तो मामाच्या घरी बेडवर पडला होता. तेव्हा मामाच्या घरी गेल्यानंतर मामालाही सर्व हकीकत सांगितली. तर मामाने सांगितले की असं काही नाही, तुझा काहीतरी भ्रम झाला असेल, तिथे कोणी मुलगी राहत नाही, काही नाही.
दुसऱ्या दिवशी राकेशची तब्येत थोडी बिघडली होती, त्याला थोडा ताप आला होता. राकेश डॉक्टरकडे जाऊन आला होता, त्याने गोळ्या बिळ्या सर्व घेतल्या. रात्री पुन्हा तिथे गच्चीवर झोपण्यासाठी ते गेले व रात्री गच्चीवर झोपण्या गेले असता पुन्हा ती मुलगी तिथेच उभी होती आणि राकेशला कडे बघून ती हसत होती आणि राकेशला हात करून बोलवत होती. पण राकेशने तिला पाहिल्यानंतर राकेशने सरळ आपल्या डोक्यावरून चादर ओढून झोपी गेला. दुसऱ्या दिवशी उजाडल्यानंतर त्यांनी सर्व घटना मामाच्या मुलाला सांगितली. मामाच्या मुलाने परत सांगितले की काही नाही, असं काही नाही, मी इतक्या वर्ष इथे राहतो, मला अजूनपर्यंत काही इथे जाणवलं नाही. नंतर मामीला थोडा संशय आला. तेव्हा मामीने एका गावातल्या मोठ्या देवळाच्या पुजाऱ्याकडे त्याला राकेशला घेऊन गेली. तेव्हा त्या पुजाऱ्याने सांगितलं की राकेशसोबत घडलेली घटना ही सत्य आहे. तिथे एक मुलगी आहे जी काही वर्षापूर्वी तिचे आईवडील एका ॲक्सिडेंटमध्ये वारले होते आणि त्या वारल्यानंतर त्या मुलीने त्यांचे दुःखामुळे तिथे घरात स्वतःला पेटवून घेतले होते आणि तिच्यासोबत तिचा जो कुत्रा होता तो सुद्धा जळाला होता आणि वाडा अशा तऱ्हेने जळून गेला होता. हे ऐकल्यानंतर मामीला सुद्धा आश्चर्य झाले की आजपर्यंत आम्हाला हे सर्व काही माहीत नव्हते. ते ऐकल्यानंतर त्या पंडिताने त्या राकेशच्या हाताला एक धागा बांधला आणि राकेश सांगितले की तू लवकरात लवकर हा गाव सोडून निघून जा आणि तू तुझ्या घरी जा. तर हे ऐकल्यानंतर राकेशने मनात मामीला सांगितलं की मी दुसऱ्या दिवशी इथून निघून जाईन, आजची रात्र मी इथे राहतो. रात्री राहतो असे म्हटल्यानंतर पुजारी म्हणाला की ठीक आहे, व आजचा दिवस हा धागा हातातून काढू नको. राकेश जसा घरी राकेश आणि राकेशची मामी जसे घरी जात होते तसे त्या वाड्याच्या भिंतीवर अशी एक महिला बसली होती, जिचा चेहरा तर दिसत नव्हता, वर तिने त्यांच्याकडे पाठ करून बसली होती. ती बसल्यानंतर राकेश तिच्याकडे बघत बघत चालला होता आणि अचानक त्या महिलेने राकेशकडे बघितले आणि एक स्मित हास्य असा केला. तर राकेशला काही समजले नाही. राकेशने सुद्धा तिच्याकडे बघून थोडा हसला आणि तेथून निघून गेला. जसं रात्र झाली, जेवण बिवण झालं, राकेशने त्याच्या डॉक्टरकडून आणलेल्या सर्व गोळ्या वेळ्या घेतल्या आणि पुन्हा तो गच्चीवर झोपण्यासाठी गेला. गच्चीवर गेला असता त्याने अचानक त्याला वाटलं की पुन्हा एकदा वाड्याकडे बघू दे की काय आहे की नाही. तो वाड्याकडे जसा त्याने रात्री बघितला तर तीच महिला तिथे बसली होती त्याच अवस्थेमध्ये. हे पाहून राकेश जरा आश्चर्यचकित झाला की ती अजून महिला अजूनपर्यंत तिथे कशी बसलेली आहे. पण राकेशने त्याच्यावर लक्ष न देता तो पुन्हा झोपण्यासाठी आपल्या बेडवर आला. बेडवर आल्यानंतर राकेशला राहवत नाही म्हणून त्याने पुन्हा तो गच्चीवर जाऊन त्या वाड्याकडे बघू लागला. तर जसं वाड्याकडे बघण्यासाठी तो गच्चीवर गेला तेव्हा ते पाहतो तर तिथे ती महिला बसली नव्हती. मग पण राकेश पाहण्यासाठी तिला गच्चीच्या थोडा पुढे पुढे चालू लागला. गच्चीच्या अशा कोपऱ्यावर तो पोहोचला तेव्हा तो वाड्याकडे पाहत असताना तिथे कोणी दिसत नव्हता. मग त्याने जसे अचानक खाली बघितलं तो गच्चीच्या भिंतीला ती महिला अशी टांगून उभी होती आणि राकेशकडे बघून हसत होती. हे पाहिल्यानंतर राकेशचे एकदम बोबडी वळाली होती आणि राकेश हे सर्व तिथून पळण्यासाठी प्रयत्न करत होता, पण त्याचे हातपाय जड झाले होते आणि तो जोरात किकळू पण शकत नव्हता. त्याच्या मामाचा मुलगा तिथेच झोपला होता, पण त्याच्या नावाने त्याला तो ओरडू पण शकत नव्हता, कारण त्याचे शब्द तोंडातून निघत नव्हते. ती महिला त्याच्याकडे बघून जोरजोराने हसत होती. त्याचे लाल डोळे आणि केस मोकळे सोडलेले पाहून तो खूप घाबरला होता. राकेश कसाबसा करता सरपडत सरपडत त्याच्या मामाच्या मुलाजवळ जात होता, पण त्याच्यामध्ये अंगात जरासुद्धा ताकद नव्हती. त्याचं अंग पुरं जड झालं होतं. तो मनातल्या मनात सांगत होता की मी हनुमान चालिसा बोलू लागलो, पण हनुमान चालिसा त्याच्या तोंडून निघतसुद्धा नव्हते. पण त्याने एकदाच मनाशी गाठ धरून जोरजोराने हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणू लागला. जसे म्हणण्यासाठी सुरुवात केली तसा त्याच्या शरीरा थोडा ढिला पडला आणि मग तो पुढे पुढे सरकत सरकत मामाच्या मुलापर्यंत पोहोचला आणि त्याने मामाच्या मुलाच्या पायाला जोराने घट्ट पकडला आणि त्याला उठवलं. जसं मामाचा मुलगा उठवला, राकेश एकदम नॉर्मल झाला आणि राकेशने घाबरत घाबरत सारी घटना त्यांच्या मामाच्या मुलाला सांगितलं आणि धावत धावत घरी जाऊन त्याने मामाला आणि मामीला उठवलं. मामीना उठवल्यानंतर तो पाहतो तर राकेश एकदम बेशुद्ध अवस्थेत तिथे होता आणि मामीने जसं पाहिलं त्याच्या हाताकडं तर राकेशच्या हाताचा धागासुद्धा सुटला होता. हे पाहिल्यानंतर मामीसुद्धा घाबरली. पूर्ण रात्र सर्व चौघजण जागे होती घरात. जशी सकाळ झाली तशी राकेशने आपली बॅग भरून आपल्या घरी जाण्याची तयारी केली. घरी गेल्यानंतर राकेशने पुन्हा आपल्या घरी एक मोठी पूजा ठेवली आणि पंडित बिंडीत बोलून सर्व शांती करून घेतली. त्यानंतर राकेशला पुन्हा काही जाणवलं नाही. पण राकेश सांगतोय कधी कधी मला स्वप्नामध्ये ती मुलगी कधी कधी दिसते. ही गोष्ट जर आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक पण करा. आणि तुमच्यासोबत जर अशी काही घटना घडली असेल तर मला यूट्यूबवर कॉन्टॅक्ट करा. मी तुमची घडलेली घटना स्टोरी रूपाने यूट्यूबला दाखवेन.